मी शाळेचा मुख्याध्यापक आज 38 वर्षानंतर सेवानिवृत्त होत आहे. या निमित्ताने या ठिकाणी झालेले माझे 38 वर्ष खूप सुख आणि समाधानाचे गेले. या ठिकाणी शाळेचा विकास, गुणवत्ता याशिवाय मी कुठल्याही प्रकारचे कार्य हातात घेतलेले नाही. विद्यार्थ्यांची गुणवत्ता साधणे, शाळेतील भिंती बोलक्या करणे, विद्यार्थ्यांमध्ये क्रीडा स्पर्धा, विविध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा यासारखे उपक्रम घेऊन मुलांना जिल्हा पातळीपर्यंत पोहोचवण्याचं काम मी या शाळेमार्फत केलेले आहे. तसंच केंद्रप्रमुख या पदाचा कार्यभार मी जवळजवळ 2011 ते आजपर्यंत भूषित केलेला आहे. आणि या काळामध्ये मी माझ्या ताब्यात असलेल्या फर्दापूर केंद्रातील सर्व शाळा उत्कृष्टपणे, चांगल्यापणे आणि गुणवत्तावर्धक आणि प्रत्येक शाळा ही सुंदर अशी तयार केलेली आहे. विद्यार्थी या ठिकाणी गुणवत्तापूर्ण घडवलेले आहेत. ठाण्याची शाळासुद्धा खूप उत्कृष्ट आहे. वरखेडीची शाळासुद्धा खूप सुंदर आहे. या ठिकाणी परिसर स्वच्छता आहे. फर्दापूर तांड्याची शाळासुद्धा एकदम सुंदर शाळा आहेत. या ठिकाणी पूर्ण म्हणजे 10-15 वर्षामध्ये शाळेची गुणवत्ता पूर्ण या ठिकाणी काम करून घेण्याचे काम केले, सुशोभीकरण केलेले आहेत. जाता जाता आणखी एकदा जर मला असंच जर पुढं कार्याला शैक्षणिक कार्यक्रमाचा विकास करावा जर वाटला तर अधिकच करावासा असं वाटतं. यापुढे मी विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेच्या कामासाठी सतत कार्यान्वित राहील आणि सतत शैक्षणिक कामातच गुंतून राहील. एवढे मी बोलून माझे दोन शब्द संपवतो. ओके.